मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनलमध्ये तुम्हाला स्वागत आहे. चॅनल असा सपोर्ट करा. तर आज आपण आलेलो आहे जे कोळ्याचे पारंपरिक मैदान भरते या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाहेर गाव कुठलं? आगाशिवनगर. काय आपल्या बैलाचं नाव काय हो? सुंदर. आज कोणासोबत नियोजन? सरजा सरांचा. शुभेच्छा तुम्हाला. याचं मोठ्याचं नाव काय हो दादा? बलमा. आणि ह्याच निजान. कुठल्या गावची बैल?
दिवशी.
देवशी. आज कोणा नियोजन?
आपल्या घरचं साज.
घरचाच साज करणार आहे आज. चांगलं नियोजन आहे मग आज हा. शुभेच्छा तुम्हाला. बैलाचं नाव?
गब्बर.
गब्बर. कुठल्या गावचा गब्बर?
तांबवे.
तांबवे. आज कुणा संग नियोजन त्याचं?
लकी शेठ.
लक्की शेट कोणता हो?
श्यामाष्टकर.
श्यामष्टेकरांचा लक्की सोबत आहे. शुभेच्छा तुम्हाला. काय पाहिलंच ना आपल्या?
सुलतान.
सुलतान. कोणत्या गावचा हो?
सायकडे.
हा.
सायकडे.
आज कोणासोबत नियोजन त्याचं?
नियोजन घरचं.
घरची गाडी आहे. कोणता बैल आहे आज?
काय माहित नाही.
होय, शुभेच्छा तुम्हाला. आपल्या बैलाचं नाव काय हो? Miss call. आणि त्याचं काय हो?
लक्ष्मी.
लक्ष्मण. आज कोणासंग नियोजन?
वाघ्या सांगा.
कुठला?
वाटेगाव.
वाटेगावचा. आणि त्याचं?
त्याचं ते काय माहिती तुला.
शुभेच्छा तुम्हाला. बाया, काय नाव आपल्या बैलाचं?
कोरवेकरांचा राजा.
कोळकांचा राजा. आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
नाशिकचा पायरा.
नाशिकचा. कोणता आहे?
गुरु म्हणून आहे.
गुरु आहे का नाशिकचा?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. दादा, गाव कोणतं? किल्ले मच्छिंद्रगड. काय आपल्या बैलाचं नाव काय?
यांचा रुद्रा. रुद्रा.
रुद्रा.
प्रशांत ड्रायव्हर यांचा रुद्रा.
आज कोणासोबत नियोजन केलंय त्याचं?
नियोजन ड्रायव्हरसनी माहिती आहे.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. काय गावून आलाय?
भूषणगड.
भूषणगड. कुठला बैल आणलाय आज?
चुंबळ्या.
चुंबळ्या. हो का, चुंबळ्या. आज कोणासंग नियोजन केलंय त्याचं? कुठलं हे वासरू? काय नाव आहे त्याचं?
तिरंगा.
तिरंगा. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कोर्टीकरांचा महाकाल पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत नियोजन केलंय?
आज विंकरांचा मल्हार आहे.
रिंगकरांचा म्हणला. होय, चांगला पायरा आहे मिळाला.
हो, आज आहे.
मैदान आज मानाचा आहे.
आज मानाचा आहे म्हणून तर आपण सगळ्यांनी लढायचं आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
कुठल्या गावचा बैल आहे? नांदगाव. कोणतं नांदगाव? ओंड नांदगाव. काय आपल्या बैलाचं नाव काय? शंकर. आज कोणाचं नियोजन केले? ड्रायव्हरने केले का? शुभेच्छा तुम्हाला. काय आज कुठला बैल आणलाय?
सागर.
सागर. हे वासरू आणले का आज?
कुसूरकरांचा सागर.
सागर. आज कोणासोबत नियोजन केलं त्याचं?
नियोजन पाहुण्यांचा बैल आहे निरल्याचा, त्याच्यासोबत केलेला आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, निंबाळकर सर आणि विठ्ठल नानांचा सर्जा पण मैदानात दाखल झालेला आहे. नाना, आज कोणासोबत नियोजन? आज नियोजन कोणासोबत केले?
नियोजन आज सरांनी केले.
सरांनी केले.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मांगडे जात्यांचा सुंदर पण मैदानात दाखल झालेला आहे.